उद्या देवेंद्र फडणवीस साहेब इथे शिरपूरला येणार आहे आणि त्यांची सभा आपण 10:30, 10:15ला ठेवलेली आहे. माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, त्यांनी आपल्याला आपल्या तालुक्यासाठी फार मदत केलेली आहे आणि आपल्याला पुढे बी त्यांच्याकडून आपल्याला मदत घ्यायची आहे. जर आपण फार प्रमाणाने इथे आले तर आपला तालुक्याचं चांगलं वातावरण दिसेल आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबकडून काही तालुक्याच्या जीवनामध्ये बदल होईल असे सगळे कामसाठी आपण त्यांची मदत घेऊ शकतो. आपण कराल आणि सगळे लोक फार प्रमाणामध्ये शिरपूरला येतील असं मी सर्वांना आवाहन करतो. तालुक्यामध्ये आवाहन करतो, प्रत्येक तालुक्याचे लीडर, सरपंच आणि आपले सगळे नगरसेवक आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्यांना परत आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त लोकांना आपला जे फार्मसी कॉलेजच्या ग्राउंडवर आपण सभा ठेवलेली तिथे यायला पाहिजे असं माझं मत आहे. आपण ते कराल असे विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.